पॅरोल रजेवर आलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीने पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर केला बलात्कार. बदलापूर अत्याचार प्रकरण ताजे असतानाच सांगलीत एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. बलात्काराच्या घटनेने सांगली शहर पुन्हा एकदा हादरले. एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर संजय माने वय वर्ष पस्तीस या संशयिताने बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी तातडीने पावले उचलत आरोपी संजय माने यास आटपाडी येथून ताब्यात घेतले. संशयित आरोपी संजय माने दोन हजार अकरा साली प्रिया हॉटेलसमोर झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी असून त्याला पंधरा वर्षाची शिक्षा लागली आहे. तो सध्या पॅरोल रजेवर आला होता. त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल होताच दोन तासात पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. घटनेनंतर आरोपीला फाशी देण्याची मागणी करत पोलीस स्टेशनसमोर घोषणाबाजी केली. काँग्रेस नेत्या जयश्री पाटील, भाजपा नेते शिवाजी डोंगरे यांनी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेत आरोपावर तातडीने कारवाईची मागणी केली. या प्रकरणी आरोपी संजय माने याच्या विरोधात बी एन एस पासष्ट एक, पोक्सो कलम चार आणि सहा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी संजय माने यास ताब्यात घेण्यात आले आहे. याविषयी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की गेल्या महिन्यात त्या पीडित मुलीला तू मला आवडतेस असे म्हणून संजय माने याने विनयभंग केला होता. याबाबत पीडित मुलीने कोणाकडेही काही सांगितले नव्हते. काल तेवीस ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास पीडित मुलीला बोलवून तिला जबरदस्तीने आपल्या घरात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. तसेच याबाबत कुठेही वाच्यता करू नको म्हणून धमकीही दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडित मुलीच्या आईने पोलिसात तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर तीन पथकाच्या माध्यमातून आरोपी संजय माने यास आटपाडी येथून पोलिसांनी ताब्यात घेतले.